नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. मी अतुल वानखडे, आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अन्नदाता bailbajar या विशेष सदरच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामधून विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या खास बैलजोड्या आम्ही खास करून आपल्यासाठी घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, या विशेष सदरच्या माध्यमातून आपण देखील अगदी घरबसल्या बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता, तेही थेट बैल बाजारामध्ये न जाता. तर शेतकरी मित्रांनो, आज जबरदस्त अशी ही बैलजोडी आपण पाहता. ही बैलजोडी आहे श्रीमान कुणाल कोहले यांची, मुक्काम पोस्ट अंतरा, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा या परिसरामधून. शेतकरी मित्रांनो, जिल्हा वर्धा परिसरातील ही बैलजोडी थेट आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. आणि बैलजोडीची विशेषता म्हणजे बैलजोडी शेलकर आहे आणि थेट वावरामध्ये काम करत असताना आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. आपण पाहू शकता की बैलजोडी वावरामध्ये कशी काम करत आहे, आवताला कशी चालत आहे आणि ती बैलजोडी संपूर्णरित्या आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघा, या बैलजोडीची किंमत बैलजोडी मालकांनी 1,80,000 रुपये सांगितलेली आहे आणि यामध्ये कमी होईल असंही त्यांचं म्हणणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या बैलजोडीच्या खरेदीसाठी श्रीमान कुणाल कोहले यांचा मोबाईल क्रमांक बघा, 9022526939, 9022526939 या क्रमांकावर फोन करून आपण या बैलजोडीची थेट खरेदी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही बैलजोडी आपल्याला कशी वाटली याविषयीचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.
Annadata Shetkari Mitra या आपल्या चॅनलचे लोकप्रिय विशेष सदर अन्नदाता bailbajarच्या माध्यमातून गेली 3 वर्ष आपण अगदी घर बसल्या आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करत आहात. तसेच अगणित शेतकऱ्यांनी आतापर्यंत त्याचा लाभही घेतलाय. अन्नदाता bailbajar या विशेष सदराला आपला उदंड प्रतिसाद पाहता आम्ही या विशेष सदरामध्ये एक शेतकरी एक बैलजोडी असा स्पेशल व्हिडिओ यूट्यूबवर देत आहोत. आता आपण पारंपरिक पद्धतीने बैल बाजारात जाऊन बैलजोडी विक्री करण्यापेक्षा तसेच आपला अमूल्य वेळ आणि पैसा वाचवून अगदी घर बसल्या आपण आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता अन्नदाता bailbajar या विशेष सदराच्या माध्यमातून, तोही अगदी नाममात्र शुल्क देऊन. संपर्क क्रमांक 7030137509 तसेच 9284194262.
तसेच आपले प्रतिष्ठान, ज्यात कृषी केंद्र असो की किराणा दुकान किंवा मग मंगल कार्यालय असो की मंडप डेकोरेशन किंवा आपला कुठलाही छोटा मोठा व्यवसाय असो, सेवा प्रतिष्ठान लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यात भरभराट होण्यासाठी आम्ही आपल्या सदैव सोबत आहोत आणि आपल्यासाठी खास जाहिरात सेवा उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी संपर्क क्रमांक 7030137509, तसेच 9284194262. Annadata Shetkari Mitra या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, शेअर करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.